चवदार तळ्याचे पाणी या कवितेचं शीर्षक दिलेलं आहे, नाव दिलेलं आहे. आता चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळे म्हटल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे 20 मार्च 1927 या रोजी आपल्या भारताचे राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे तळागाळातील लोक होते, जे अस्पृश्य म्हणून त्या काळात गणल्या जायचे, त्या काळातील लोकांना, त्या अस्पृश्य लोकांना आपल्या महाराष्ट्र राज्यातील रायगड नावाचा जिल्हा आहे, त्या ठिकाणी एक महाड नावाचा तालुका आहे, त्या ठिकाणी एक चवदार तळे होते, म्हणजे पाणी साठवण्याची जागा होती. त्या पाणी साठवण्याच्या जागेपाशी अस्पृश्य लोकांना त्या पाण्याला शिवण्याचा अधिकार नव्हता, ते पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. म्हणून 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातला पहिला पाण्याचा सत्याग्रह घडवून आणला आणि आपल्या समाजामध्ये समतेचं महत्त्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना दाखवून दिलं. हजारो लोक आले समाजातील सर्व जाती धर्मातील त्यांच्या मागे, त्यांच्यासोबत, आणि सर्वांनी एल्गार पुकारला की पाणी ही निसर्गाची देणगी आहे आणि या निसर्गाच्या देणगीला जर काही लोकांचा विरोध असेल, ते पाणी प्यायला मिळत नसेल, तर ही आपल्या राज्यासाठीच नाही तर आपल्या देशासाठी खूप खेदाची बाब आहे. हे पाणी मिळावं म्हणून एक चळवळ उभारली. हे पाणी लोकांना प्यायला मिळावं म्हणून चळवळ उभारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. तर अनुराधा साळवेकर यांनी लिहिलेली ही कविता आज आपण शिकणार आहोत.
या कवितेचे जे शीर्षक आहे ते आहे चवदार तळ्याचे पाणी. या कवितेमध्ये पुनरुक्ती नावाचा अलंकार साधलेला आहे कवी. म्हणजे मराठी व्याकरणातील पुनरुक्ती नावाचा एक अलंकार आहे, तो अलंकार साधलेला आहे. तर बघू आज आपण चवदार तळ्याचे पाणी. तुम्ही ऐका, मी म्हणतो. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिधली वाणी, चवदार तळ्याचे पाणी. तेजाब जलाचे झाले, दिनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढणी, नवशक्ती मानवा आणि, नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी, चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिदले, धम्मचक्र हे परतोनी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. बघा, अनुराधा साळवेकर या कवी म्हणतायत की चवदार तळ्याचे पाण्याचा जेव्हा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, त्यानंतर समाजामध्ये आत्मसन्मान निर्माण झालं, समाजामध्ये नवचेतना निर्माण झाली, समाजामध्ये एक नवशक्ती निर्माण झाली. म्हणून ते शेवटी म्हणतात, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. बंद कर.